मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गौण खनिज आणि वाळू तस्करी संदर्भात महसूल अधिकाऱ्यांची विस्तृत बैठक घेतली असून साधारण पंधरा दिवसात राज्याचे वाळू धोरण तयार करण्यात येणार असल्याचा निर्धार बावनकुळे यांनी केला आहे. यामुळे वाळू आणि गौण खनिजांच्या तस्करीला आळा बसणार असून सर्व प्रकारच्या गौण खनिजांचे नियमन अधिक पारदर्शक होईल. तसंच जिल्हास्तरावरील निर्णय प्रक्रियेत याबाबत अधिक सुसूत्रता येऊन वाळू माफियांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असं बावनकुळे पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले. रस्ते आणि इमारतींच्या बांधकामात वेस्ट मटेरियलचा वापर करणे काळाची गरज आहे, कारण आज बांधकामावर खूप मोठ्या प्रमाणात खर्च होत आहे. मजबूत व चांगल्या गुणवत्तेचे रस्ते निर्माण करणे तसेच सर्वसामान्य लोकांना परवडेल अशा घरांची निर्मिती करणे महत्त्वाचे आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपुरात ऊर्जावरण दोन हजार पंचवीस या परिषदेत केलं. दिल्ली ते चंडीगड, मुंबई ते दिल्ली या महामार्गाच्या बांधकामात ऐंशी लाख टन कचरा वापरण्यात आल्याचं गडकरी यांनी सांगितलं. राज्याच्या आदिवासी राज्याचा आदिवासी विकास विभागाने पहिल्या शंभर दिवसांचा आराखडा तयार केला असून या शंभर दिवसात शंभर डिजिटल आश्रमशाळा तयार करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी आज नागपुरात दिली. ते नागपुरात पत्रकारांशी बोलत होते. पहिल्या शंभर दिवसात डिजिटल शाळेसह आदिवासी वसतिगृहात उत्तम व्यवस्था निर्माण करण्यावर भर देण्यात येणार असून ज्या भागात वसतिगृह नाही अशा ठिकाणी नवीन वसतिगृह बांधण्यात येणार आहेत. तसेच जिल्ह्याच्या ठिकाणी एक सांस्कृतिक सभागृह उभारणार असल्याचेही आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी यावेळी सांगितले. नागपूर पोलिसांनी आज वेगवेगळ्या कारवायांमध्ये जप्त केलेली साठ लाख रुपयांची दारू नष्ट केली. शहरातील परिमंडळ पाच अंतर्गत येणाऱ्या पोलीस ठाण्याचे हे मद्यसाठा पोलिसांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच नष्ट केले आहे. पोलिसांनी नष्ट केलेल्या दारूमध्ये तीनशे पासष्ट लिटर देशी दारू आणि एकवीस हजार ऐंशी एकवीस हजार ऐंशी माफ करा एकवीस हजार आठशे लिटर आयात दारूचा समावेश आहे. परिमंडळ पाच अंतर्गत आठ पोलीस ठाण्यांनी जप्त केलेली देशी विदेशी दारू आज नष्ट करण्यात आली, असे परिमंडळ पाचचे डी सी पी निकेतन कदम यांनी सांगितलं. आधारभूत योजना खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत शेतकऱ्यांच्या खा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चौवेचाळीस कोटी ऑनलाईन पद्धतीने जमा केली आहे. भंडारा जिल्ह्यातील ज्या धान खरेदी केंद्राच्या प्रमाणित हुंड्या कार्यालयात जमा करण्यात आलेल्या आहे, त्या धान केंद्राच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा केली आहे. आतापर्यंत या हंगामात खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांकडून चोवीस लाख पंच्याऐंशी हजार क्विंटल धान खरेदी झाला आहे. चौवेचाळीस कोटीची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली आहे. उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करणे सुरू आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.